घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा प्रेक्षकांनो आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे, कारण या भागामध्ये ऐश्वर्याचे प्रॉपर्टीचे पेपर, ऐश्वर्याची खोटी प्रेग्नन्सी, सगळ्या गोष्टींचा सगळ्यांच्या समोर खुलासा झालेला आहे. इकडे जानकी आणि ऋषिकेश यांच्या हाती त्या आता मास्कवाल्या माणसाचा म्हणजे फोन आलेला असतो आणि ऐश्वर्याचा फोन त्यांच्या हाती लागलेला असतो आणि त्यावेळेला जानकी सांगत असते, नक्कीच याच्यामध्ये काहीतरी मेसेज असतील असं म्हणत दोघंजणं ते मेसेज पाहत असताना अचानकपणे इकडे आता ऐश्वर्याला जाग येते आणि आपण आपला मोबाईल कुठे ठेवलाय कुठे ठेवलाय या गोष्टीचा ती विचार करायला लागते. अख्ख्या घरभर ती आता मोबाईल शोधायला लागते, पण कुठेच तिला मोबाईल काही सापडत नाही. आणि मग ती आजीला म्हणते, आजी माझा मोबाईल बघितलात का तुम्ही? आजी म्हणते, काय ग, एकदा काय तुझी साडी हरवते, एकदा काय तुझा मोबाईल हरवतो, तुझा मोबाईल आणि साडी बघायला काय मी इकडे बसलेली आहे का? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, नाही आजी मला तसं नव्हतं म्हणायचं, पण यावरती आजी म्हणते, पण बिन तू मला काही सांगू नको, मी काय सांगते ते ऐक. मला ना मला सगळ्यात पहिले तू एक गोष्ट सांग, तू ठेवला होतास कुठे मोबाईल? यावरती ऐश्वर्या म्हणते, आजी मी इथेच ठेवला होता. त्यानंतर ऐश्वर्याला आठवतं, अच्छा म्हणजे मगाशी मी त्या जानकीच्या खोलीमध्ये गेले होते आणि त्यावेळेला मी तो मोबाईल तिकडे ठेसरले का? अरे देवा, त्या जानकीने मोबाईल पाहिला तर नसेल ना? असं म्हणत ऐश्वर्या गडबडते आणि धावत पळत जानकीच्या रूममध्ये आपला मोबाईल नेण्यासाठी येते. त्यावेळेला मग आता जानकीच्या हातातून ती मोबाईल हिसकावून घेते. जानकीच्या हातामधून मोबाईल हिसकावून घेतल्यावरती ती आता सांगायला लागते, लाज नाही वाटत का तुला दुसऱ्यांच्या मोबाईलला हात लावायला? यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्या. यावरती ऐश्वर्या म्हणते, जानकी तू कितीही चिकाटी कर, तू कितीही काही कर, तरी सुद्धा माझं आणि ऋषिकेश यांचं लग्न तू बिलकुल थांबवू शकत नाहीस. कसं आहे, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा आज हे लग्न होणार. तुला वाटत असेल की तू मोठी मोठी तीर मारलेला आहेस, तू मोठं काहीतरी केलेलं आहेस, पण पण तू या सगळ्यात सपशेल हरलेली आहेस. जा, नेहमी जिंकायची तुला सवय पडली ना, पण आता या वेळेला मी आणि मीच जिंकणार आणि त्यामुळे तुला या सगळ्यामध्ये आता हरावंच लागणार आहे, असं ती म्हणायला लागते. पण तोपर्यंत हे सगळं चालू असताना ऐश्वर्या तिकडून निघून जाते. ऐश्वर्या निघून गेल्यावरती जानकी सांगते, खरं सांगू का तर मला खूपच चिंता वाटती आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, ही न कधीच आयुष्यात सुधारणार नाहीये, हिला तर धडा शिकवायलाच पाहिजे, असं म्हणत आता इकडे ऋषिकेश चांगला चिडलेला असतो आणि चिडलेला ऋषिकेश जानकीला समजवत असतो आणि स्वतःला पण शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. इकडे तोपर्यंत आता खूप मोठी बातमी समजते सौमित्राला आणि पुढचा प्लॅन आता सौमित्र वर्कआउट करतो. तो लगेचच आता इकडे सारंगला सांगायला लागतो, हे बघ सारंग, आता मिशन लग्न, ऐश्वर्याची वरात काढायला आता आपण जायचं आहे. तुला सगळा आपला प्लॅन माहिती आहे ना, नक्की काय करायचं ते? कारण आता जानकी वहिनीने ऋषिकेश दादा आणि ऐश्वर्या यांचं लग्न थांबवण्याचा प्रयत्न तर खूप केलाय, पण आता शेवटचा वार आपला असणार आहे, काही झालं तरीसुद्धा आपण आता तिकडे पोहोचायला पाहिजे लग्न मंडपामध्ये, असं म्हणत तो आता सारंगला समजवतो आणि सारंगला सगळा आपला प्लॅन सांगून लग्न मंडपाच्या दिशेने घेऊन येतो. इकडे ऐश्वर्याने छानच लग्नाची सगळी तयारी केलेली असते. ढोल, ताशे, सनई हे सगळं सगळं आणून घरच्या घरी तिने आता डेकोरेशन सुद्धा केलेलं असतं. आणि त्यानंतर मग हे सगळं चालू असताना आता इकडे ऐश्वर्या सांगत असते गुरुजींना, नवऱ्या मुलाला बोलवा, नवऱ्या मुलाला बोलवा. आता गुरुजी सांगतात, चला नवऱ्या मुलांनी इथे येऊन उभं राहायचं आहे, असं म्हणत गुरुजी आता इकडे ऋषिकेशला बोलवतात. ऋषिकेश जानकीचा हात आपल्या हातात घेतो, तिचा हात हातात घेऊनच तो आता विधींसाठी येतो. जानकी ज्या वेळेला ऋषिकेशच्या सोबत असते, ऐश्वर्याची नुसती तकतक होत असते आणि तोपर्यंत आता इकडे जानकी आणि ऋषिकेश स्टेजवरती चढतात. ज्या वेळेला जानकी ऋषिकेश स्टेजवरती चढतात, मग आता ऐश्वर्या विचार करते, कर ग जानकी कर, अजून किती कुरघोडी करायची असेल ती कर, पण मी मी यावेळेला तुला आता काही गप्प बसू देणार नाहीये. झालं, ऑलमोस्ट हे लग्न झालेलं आहे. स्वतःच्याच डोळ्यांनी स्वतःच्याच नवऱ्याला आता इकडे तुला पाहायचं आहे माझ्यासोबत लग्न करताना, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, या ऋषिकेश, ऋषिकेश या की, ऋषिकेश बसा की, असं म्हणत आता इकडे ती ऋषिकेशला लगेचच बोलवते. ज्या वेळेला ती ऋषिकेशला बोलवते आणि त्याच वेळेला इकडे आता जानकी मुंडावळ्या घेते आणि मुंडावळ्या घेऊन ती आता ऋषिकेशच्या डोक्याला बांधायला लागते. ज्या वेळेला ती ऋषिकेशच्या डोक्याला मुंडावळ्या बांधते, ऐश्वर्याला वाटायला लागतं की आपण तर जगत जिंकलेलं आहे, असं म्हणत ती आता लगेचच लगेचच त्या आता बाजूला बसते आणि विधी सुरू होतात. ऋषिकेशच्या डोक्यामध्ये बरंच काही वेगळं चालू असतं आणि ऋषिकेश या सगळ्यामध्ये आता विचार करत असतो. तोपर्यंत गुरुजी सांगतात, चला अंतरपाट आता घ्या, लवकरात लवकर अंतरपाट घ्या आणि अंतरपाट आता मध्ये घेऊन तुम्ही लवकरात लवकर विधी सुरू करा. ज्या वेळेला अंतरपाट घेऊन आता विधी सुरू होतात, माळ घालण्याची शेवटची वेळ येते. त्यावेळेला मग आता इकडे लगेचच ऐश्वर्या विचार करायला लागते, काही झालं तरी सुद्धा आता हे आमचं लग्न पार पडलंय आणि या सगळ्यामध्ये काही झालं तरी तरीही आता हे लग्न कुणीही थांबवू शकत नाहीये, असं म्हणत मग मात्र आता इकडे ती खूपच खुश होते, पण सुमित्राला खूप वाईट वाटत असतं. त्याच वेळेला मधला अंतरपाट बाजूला केला जातो. अंतरपाट बाजूला केल्यावरती मग मात्र समोर साक्षात साक्षात आता सारंगला पाहिल्यावरती ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच हादरते. ऐश्वर्या आता इकडे भूत पाहिल्याचं तिला भीती वाटते. सारंग गेलेले आहेत तरी सुद्धा आपल्यासमोर सारंग काय करतायत? नाही नाही, हे सारंग नाहीयेत, नाही नाही, हा सगळा माझा पुन्हा एकदा मला होणारा भास आहे, असं म्हणत ती आता विचार करत असते. नाही नाही, मी कसं काय विश्वास ठेवू, हा सारंग आहेत, भास आहे हा भास. आणि त्यानंतर तिच्या हातामधली माळ खाली गळून पडते.
तर इकडे आजीला सुद्धा धक्का बसलेला असतो की सारंग परत आलेला आहे म्हणून. आजीला पॉझिटिव्ह धक्का बसलेला असतो, पण ऐश्वर्याला मात्र आता जोरात धक्का बसतो, कारण तिची सगळी कारस्थानं उघडकीला येतात. मग त्यानंतर ऐश्वर्या घरातल्या प्रत्येकाकडे जायला लागते. प्रत्येकाकडे जात आता ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्हाला सारंग दिसतोय, तुम्हाला सारंग दिसतोय, जानकी वहिनी तुम्हाला सारंग दिसतोय, नाना तुम्हाला सारंग दिसतोय का, आई तुम्हाला दिसतोय का, असं म्हणत इकडे तिकडे, आणि सारंग तुम्ही, सारंग तुम्ही इथे, असं म्हणत ती आता सारंगला बोलत असते. यावरती काहीच कोणीच काही बोलत नाही. सगळेजण फक्त आता तिचा हा सगळा तमाशा पाहत असतात की ती नक्की काय करते ते. आणि त्यावेळेला मग आता लगेचच ती सांगते, सारंग खरंच तुम्ही आहात का? तिला विश्वासच बसत नसतो की आपल्यासोबत हे आता काय होतंय किंवा आपण या सगळ्यामध्ये आता अडकलोय ट्रॅपमध्ये. आणि त्यानंतर मग ती सगळ्यांकडे जाऊन जाऊन, हे सारंग नाही आहेत ना, हा माझा भास आहे ना, बोला ना, हा माझा भास आहे ना, तुम्हाला दिसतोय का सारंग, तुम्ही कोणीच काही का बोलत नाही आहेत, मला सारंग दिसतोय, मला खरंच प्रत्यक्षात सारंग दिसतोय, तुम्ही आता बोला ना लवकर, असं म्हणत ती आता सगळ्यांना विचारायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता जानकी सांगायला लागते, हो दिसतोय आम्हाला सारंग. यावरती सुमित्रा म्हणते, हो दिसतोय आम्हाला सारंग. नाना सुद्धा सांगायला लागतात सारंग दिसतोय. आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, तुम्ही हे सगळं माझ्या मनासाठी करताय ना, म्हणजे आता मागच्या वेळेला गणपती विसर्जनाच्या वेळेला सुद्धा मला सारंग दिसला होता आणि त्यावेळेला सारंग दिसल्यावरती सुद्धा आता तुम्ही सगळ्यांना तो दिसला नव्हता, मग तेव्हा पण तुम्ही मला समजून घेतलं आणि आत्ता सुद्धा तुम्ही मला समजून घेताय. खरंच सांगा ना, तुम्ही सगळं मुद्दाम माझ्यासाठी बोलताय ना, तुम्ही माझ्यासाठी हे सगळं करताय ना, बोला ना, असं म्हणत आता इकडे ती बोलायला लागते. त्यावरती मग आता जानकी सांगते, ऐश्वर्या तुझा आमच्यावरती विश्वास नसेल पण तुझा आजीवरती तर आता विश्वास असेल ना, ठीक आहे तू एक काम कर, तू आजीला विचार, आजीला विचारून घे. पण ऐश्वर्या या ट्रोमातून बाहेरच आलेली नसते. ती आता नानासाहेब, इकडे आता सुमित्रा, सगळ्यांच्या समोर समोर जाऊन जाऊन सांगत असते, आई सांगा ना, आई सांगा ना, सारंग नाही येत ना, तुम्ही माझं मन राखण्यासाठी हे सगळं करताय ना. यावरती मग आता जानकीने सांगितलेलं असतं की तू आजीला विचार. मग ती आजीकडे येते, आजी आजी सांगा ना, हा आपला सारंग नाही आहे ना, हा कोणीतरी मला भास होतोय ना, आजी हा भास होतोय ना, असं म्हणत ती आता आजीला विचारायला लागते. ज्या वेळेला ती आजीला विचारते तर आजी म्हणायला लागते, नाही गुंडी, गुंडी हा भास नाहीये ना, तुझा भास ना माझा भास ना आपल्या दोघींचा भास, हे आहे सत्य. म्हणजे आता खरंच खरंच सारंग परत आलेला आहे असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगते, तेच तर सांगण्याचा प्रयत्न करतोय आम्ही ऐश्वर्या की हे सगळं जे आहे ना ते सत्य आहे, सारंग भाऊजी परत आलेले आहेत. ऐश्वर्याला काही केलं विश्वास बसत नसतो, ती धावत धावत आजीकडे जात असते. कसं शक्य आहे, सारंग तर आपले अपघातात गेले ना, मग हे कोण परत आलेत? नाही नाही आजी तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा, आजी तुम्ही तरी बोला. यावरती मग आता सांगायला लागते आजी, नाही नाही काही झालं तरी सुद्धा ऐश्वर्या हे सत्य आहे, सारंग आपल्या समोर आहे. आणि आजीला जरा विचित्र वाटतं की हे इतकं सगळं होतंय पण तरी सुद्धा ऐश्वर्याला आनंद व्हायला पाहिजे की आपला नवरा परत आलाय, पण तिला आनंद होण्याच्या ऐवजी तिला आता हा सगळा त्रास वाटतोय. नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आणि हे सगळं विचार ती करत असते आणि तोपर्यंत जानकी सांगायला लागते, हो सारंग भाऊजी कधी गेलेच नव्हते, सारंग भाऊजी जिवंत आहेत. हे सगळे तुझे काळे धंदे बाहेर काढण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. यावरती आता इकडे ऐश्वर्या नाटक करायला लागते. ऐश्वर्या नाटक करायला लागते, सारंग सारंग तुम्ही परत आलात, सारंग परत आलात तुम्ही, मला इतका आनंद झालाय, सारंग तुम्ही परत आलात. यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या इतकं प्रेम करता तुम्ही माझ्यावरती. यावरती ऐश्वर्या म्हणते, माझ्या जीवाच्या पेक्षा जास्त, माझ्या जीवाच्या पेक्षा जास्त प्रेम मी तुमच्यावरती करते. ऐश्वर्याने लगेच रंग बदललेले असतात. इकडे आता सारंग नाहीये, हे बोलत बोलत तिने सारंग आहे म्हटल्यावरती कधी सारंगच्या साईडला कल्टी मारलेली असते हे तिला स्वतःला कळत नसतं. तोपर्यंत हे सगळं चालू असताना सारंग म्हणायला लागतो, ऐश्वर्या तुमचं जर का माझ्यावरती इतकं प्रेम होतं ना, मग जर इतकं प्रेम होतं तर दुसरं लग्न करायला का निघाला होतात, तुम्ही हे सगळं का करत होतात? यावरती ऐश्वर्या म्हणते, नाही नाही अहो मी हे सगळं माझ्यासाठी केलंच नाही. देवा तुझे किती आभार मानू, देवा खरंच तू धावून आलास माझ्या हाकेला, देवा खरंच, असं म्हणत तिची नाटकं सुरू होतात. बरं हे सगळं चालू असताना तिची नाटकं सुरू असताना मग आता लगेचच इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, माझा नवस सायासच इकडे आता कामाला आलेले आहेत. खरं सांगायचं तर देवाने तुम्हाला वाचवलंय, ही गोष्ट आता इकडे इतकी महत्त्वाची आहे ना माझ्यासाठी, खरंच खरंच देवाचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. यावरती आता इकडे सारंग आता मात्र पूर्णपणे चिडलेला असतो आणि ऐश्वर्या तुम्ही मला सांगा की मग लग्न करायला का निघाला होतात, जर तुमचं माझ्यावरती इतकं प्रेम होतं तर तुम्ही दुसरं लग्न का करायला निघाला होतात? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, त्याची सुद्धा एक खूप मोठी गोष्ट आहे. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग बोला ना, त्याची कसली आली गोष्ट, काय आली गोष्ट, तुम्ही काही सांगू शकाल का? असं म्हटल्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, माझ्या पोटामधल्या बाळाला या सगळ्याची गरज होती, माझ्या पोटामधले बाळाला नाव देण्याची गरज होती, म्हणजे त्याला त्याला आता एक बाप मिळायची गरज होती आणि म्हणूनच म्हणूनच मी हे सगळं केलं. म्हणजे तुम्ही गेल्यानंतर कुणीही माझ्या मुलाला अनाथ म्हणून हिणवायलाच नको आणि त्याचसाठी मी आता इकडे म्हणजे हे केलेलं आहे. तुम्ही या गोष्टीवरती विश्वास ठेवा, मी खरं सांगतोय, खरं सांगते मी हे सगळं. यावरती मग आता सारंग म्हणतो, तू आणि खरं, अगं तुझ्यावरचा विश्वास त्याच वेळेला उडाला ज्या वेळेला तू आता खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक केलंस, ज्या वेळेला तू आता मला फसवण्याचा प्रयत्न केलास. यावरती ऐश्वर्या म्हणते, अहो काय बोलताय, कसं काय हे सगळं शक्य आहे? अहो माझं तुमच्यावरती तितकंच प्रेम आहे जितकं तुमचं माझ्यावरती प्रेम आहे. तुम्ही चिंता करू नका, हे सगळं सगळं आता संपून जाणार आहे. आपण एक काम करूया ना, आपण आता हे लग्न मोडूया की आपण राहूया की एकत्र. असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, भास करा ऐश्वर्या, अजून किती खोट्यावरती खोटं, खोट्यावरती खोटं बोलाल? मी तुमचं सगळं बोलणं ऐकलेलं आहे. मी तुमचं बोलणं ऐक म्हणजे मला सगळं माहिती आहे. म्हणजे आता खोट्यावरती खोटं करून काहीच उपयोग नाही आहे. तुम्ही जे काही केलं ना त्या दिवशी मला सगळी कारस्थानं उघडकीला आलेली आहेत. तुम्ही ज्या वेळेला कॅफेमध्ये याच याच तुमच्या मैत्रिणींच्या सोबत दारू पीत आपल्या खोट्या प्रेग्नन्सीच्या फुशारक्या मारत जिथे उभे होतात ना, ते ते सगळं सगळं आता मी ऐकलेलं आहे. आता मात्र सारंगने सगळं ऐकलंय म्हटल्यावरती ऐश्वर्याचा चेहरा पूर्णपणे पडतो आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता चांगलीच गडबडते आणि ती म्हणते, काय नाही नाही, तुम्हाला खरंच कोणीतरी कान भरलेत का तुमचे? सांगा सारंग, तुमचे कान भरून तुम्हाला माझ्या विरुद्ध फितवायचा प्रयत्न केलाय का? या जानकीने हे सगळं केलंय का? तुम्ही बोला ना, तुम्ही बोला. यावरती सारंग म्हणतो, मला कुणाच्याही फितवण्याची गरजच नाहीये, मी स्वतःच्या कानाने ऐकलंय. तुझ्या या या याच मैत्रिणींच्या सोबत आता बसून बोलत होतीस, मैत्रिणींच्या सोबत आता बसून बोलत होतीस की कसं सारंगला मूर्ख बनवलं, कसं सारंगला वेड ठरवलेलं आहे आणि कसं त्याला या सगळ्यामध्ये आता उल्लू बनवून मी आता एकदम मोठा ड्रामा केलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, नाही नाही, तुम्ही चुकीचं बोलताय, तुम्ही चुकीचं बोलताय. यावरती मग आता सारंग म्हणतो, बिलकुल नाही, प्रॉपर्टीचे पेपर बनवून घेतलेस, प्रॉपर्टीचे खोटे पेपर बनवून आता इकडे आमच्या आम्हाला सगळ्यांना घराबाहेर काढण्याचा प्लॅन केलास आणि हे सगळं डिटेलमध्ये तुझ्या मैत्रिणींना सांगत होतीस तेव्हा वेटरच्या वेशामध्ये मी ऑलरेडी तिकडे आलेलो होतो. वेटरचा वेश घेऊन ज्या वेळेला मी तिकडे आलो त्यावेळेला तू तिथे खोट्या प्रेग्नन्सीच्या गप्पा आणि नवऱ्याला कसं उल्लू बनवलं हे सगळं सगळं बोलत आता बसली होतीस हे मी ऐकलं होतं. आणि त्याच वेळेला मी निर्णय घेतला की तुला धडा शिकवायचा, काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा तुला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. असं म्हणत आता इकडे चिडलेला सारंग आपल्या मनातली सगळी सल बोलून दाखवत असतो आणि त्यावेळेला तो सांगतो, खरं सांगू का तर मी तुमच्यासाठी माझ्या घरच्यांच्या विरोधात गेलो, माझ्या देव माणसांच्या विरोधात गेलो. आज जर का ते इथे नसते तर कदाचित मी जिवंतच राहिलो नसतो. म्हणजे खरं तर मला आता असं वाटत होतं की जर ही माझी माणसं माझ्यासोबत नसती ना तर तुम्ही दिलेल्या धोक्यामुळे मी माझं स्वतःचं बरं वाईट काहीतरी करून घेतलं असतं. सुमित्रा म्हणते, सारंग काय बोलतोयस तू? तू का बरं स्वतःचं बरं वाईट करून घेशील? तू स्वतःचं काहीच बरं वाईट करायचं नाहीयेस. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा या निर्लज्ज मुलीसाठी तू स्वतःचं का बरं बरं वाईट करशील? यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, आई आई अहो असं काय करताय? तुम्ही सुद्धा असंच करताय? अहो खरंच खरंच मी काहीच केलेलं नाहीये. यावरती चिडलेली सुमित्रा म्हणते, खबरदार, एकही शब्द बोलू नकोस. प्रॉपर्टीच्या पेपरच्या बद्दल आता मला सगळं समजलेलं आहे. खोटारडी मुलगी. यावरती ती सांगायला लागते, नाही आई, अहो असं काय करताय? ही जानकी तुम्हाला माझ्या विरुद्ध फितवत आहे आणि म्हणून म्हणून आता तिने प्रॉपर्टीच्या पेपरचं नाटक तुम्हाला सांगितलंय. यावरती आता जानकी सांगायला लागते, ऐश्वर्या बाद झालं ग, बाद झालं. काही झालं तरी सुद्धा प्रॉपर्टीचे पेपर आहेत आमच्याकडे. तू कितीही खोटं नाटक करण्याचा प्रयत्न केलास ना तरी हे प्रॉपर्टीचे पेपर आता आमच्या ताब्यात आहेत. यावरती सुमित्रा म्हणते, हो, आणि त्यामुळे त्यामुळे या घरात राहण्याचा तुला अधिकार नाही.
त्यावरती नानासुद्धा चिडतात. अगं चांडाळ चौकडी, चांडाळ चांडाळणी, काय करतेयस तू? म्हणजे माझं कुटुंब फोडायला निघालीस, माझ्या सारंगच्या जीवावरती उठलीस, त्याला फसवलंस, घरच्यांच्या जीवावरती उठलीस. अगं तुझे हे सगळी नाटकं आम्हाला कधीच समजलेली होती. तुला ठिकाणावरती आणण्यासाठी हा सगळा आमचा प्लॅन होता. असं म्हणत जो तो आता इकडे ऐश्वर्याला या सगळ्यामधून आता चांगलाच फटकारत असतो. ऐश्वर्याची अवस्था अशी झालेली असते की तिला आता समोर काय घडतंय हे काहीही कळत नसतं, पण आपल्यासोबत खूप मोठा चुकीचा काहीतरी प्रकार झाला हे कळतं आणि त्यानंतर प्रत्येक जण तिला आता ओरडतं. मग जानकी तिचा हात धरते आणि या घरामध्ये राहण्याची तुझी अजिबात लायकी नाही आहे, चल आत्ताच्या आत्ता चालती हो, असं म्हणत काहीतरी विचित्र प्रकारच जानकी करते. आता सरळ तिला घराच्या बाहेर काढायचं तर त्याऐवजी जानकी तिच्या हातात काय तर काठी देते आणि काठ्या लाठ्यांनी दोन आता जावांच्या मध्ये अख्ख्या घरभर तमाशा करत भांडणं सुरू होतात. आता ह्या काठ्या लाठ्यांची काही गरज नसते, शब्दांचा वार करत ऐश्वर्याला बाहेर काढण्याची गरज असते, पण नाही. आता मालिकेमध्ये काठ्या लाठ्या घेऊन दोन जावा भांडतायत. भांडून भांडून आता तिला ती बाहेर काढते आणि या घरामध्ये तुला थारा नाहीये हे जानकी तिला ओरडून सांगते आणि फायनली ऐश्वर्या नावाची घाण रणदिव्यांच्या घराच्या बाहेर गेलेली आहे आणि रणदिव्यांच्या घरामध्ये यापुढे आता सुखशांती नांदणार की यांची नवीन कारस्थानं सुरू होणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.